बघा, ताशी नव्वद किलोमीटर प्रति तास वेगाने जाणारी एक रेल्वे बाराशे पन्नास मीटर लांबीच्या प्लॅटफॉर्मला ऐंशी सेकंदात ओलांडते, तर तीच रेल्वे सहाशे पन्नास मीटर लांबीच्या बोगद्यास किती वेळात ओलांडेल असा प्रश्न विचारला. प्रश्नाची सोडवण करत असताना प्रथमतः रेल्वेची लांबी काय हा मुख्य प्रश्न. गणिताची रचना करत असतानाच सूत्र लेकरांनो, अंतर बराबर वेळ गुणिला वेग, सूत्रासोबत पाचशे अठरा गुणिला का घ्यायचे संबंधी विस्तृत विवेचन हवं असेल रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. अंतर म्हणजे लांबी ही एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. अंतर म्हणजेच लांबी. या भागामध्ये आपल्याला रेल्वेची आणि प्रश्नामध्ये प्लॅटफॉर्म बोगदा वगैरेच्या काही बाबी दर्शवलेल्या असतात. त्या दोन गोष्टी अर्थात रेल्वेची लांबी इथं दर्शवली नाही, आम्हाला प्राप्त करायची रेल्वेची लांबी. आता इथं पहिल्या प्रकरणामध्ये बाराशे पन्नास मीटर लांबीचा प्लॅटफॉर्म दर्शवला, सोबत या प्लॅटफॉर्मची लांबी दर्शवायची. अंतर ह्या भागामध्ये रेल्वेची आणि सोबत प्रश्नामध्ये दर्शवलेल्या प्लॅटफॉर्म बोगदा लक्षात घ्या, यांची पुलाची वगैरे लांबी दर्शवावी लागते. आता ही रेल्वे नव्वद किलोमीटर प्रति तास वेगानं धावणारी बाराशे पन्नास मीटर लांबीच्या प्लॅटफॉर्मला किती ऐंशी सेकंदामध्ये ओलांडते. ओलांडण्याचा वेळ ऐंशी सेकंद, वेग प्रारंभी दर्शवला नव्वद किलोमीटर प्रति तास, सूत्रासोबत पाचशे अठरा गुणिला हा भाग पाचनं जातो, म्हणजे एक्स अधिक बाराशे पन्नास बराबर ऐंशी पाच पाच यक्स अधिक बाराशे पन्नास, आठा पंचेचाळीस, त्यावर हे शून्य, परत गुणीला पाच. यक्स अधिक बाराशे पन्नास बराबर चार पंचे वीस, त्यावर दोन शून्य. आता लेकरांनो दोन हजार कडे जाताना हे बाराशे पन्नास वजा स्वरूपात यक्स बराबर ही वजाबाकी सातशे पन्नास मीटर, अर्थात रेल्वेची लांबी आम्हाला प्राप्त होते. यक्स म्हणजे रेल्वेची लांबी, या साठी गृहीत धरलेलं चलपद. रेल्वेची लांबी प्राप्त झाली. आता नवीन ते सूत्र, अंतर बराबर वेळ गुणिला वेग पाचशे अठरा. अंतर ह्या भागामध्ये रेल्वे आणि सोबत दर्शवलेली पुलाची, बोगद्याची, प्लॅटफॉर्मची. लक्ष द्या, ह्या लांब्या दर्शवा लागतात. रेल्वेची लांबी प्राप्त झाली सातशे पन्नास. आता अधिक प्रश्न विचारला, सहाशे पन्नास मीटर लांबीच्या बोगद्यास रेल्वे तीच, वेग तोच, किती सेकंदात ओलांडेल? हा जो बोगदा आहे, बोगद्याची लांबी इथं मांडा. किती सेकंदात ओलांडेल, किती वेळात म्हणजे सेकंदात हे उत्तर प्राप्त होणार. वेळ काढायची, गाडीचा वेग नव्वद पाचशे अठरा गुणिला भाग पाच न. पुढं ही बेरीज करा, शून्य पाच पाच दहाशे शून्य चाला एक सात सात चौदाशे. वेळ काढायची, इथं पाच गुणिला पाच सर चौदाशे. वेळ सोबत गुणाकार पंचवीस, चौदाशे भागीला पंचवीस समोर वेळ, हा भाग गेला छप्पन्न म्हणजे छप्पन सेकंद. ही ती वेळ, अर्थात या प्रश्नाचं उत्तर. तीच रेल्वे सहाशे पन्नास मीटर लांबीच्या बोगद्यास किती वेळात ओलांडेल सर? छप्पन सेकंद. हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.